लोकांना जर असे जीव घेणे प्रसंग त्यांच्यावर ओढावत असतील तर या राज्यामध्ये लोकशाही संपलेली आहे. लोकशाही संपविण्यासाठी आता हे राज्यकर्ते एवढे माताळलेले आपल्याला दिसून येत आहेत. या 8-15 दिवसामधील गुन्हेगारीच्या काही बातम्या वाचल्यानंतर असं मन हादरून जातंय आणि असं वाटतंय की या राज्यात, या मराठवाड्यात आणि त्यातली त्यात बीड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती चालू आहे आणि काय लोकांची मानसिकता आहे ते आपल्या लक्षात येतं. परवा दिवशीच बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये अशी एक घटना घडली की जिथं एका युवकाला 10 ते 12 तरुणांनी बेदम मारहाण केली. त्याचे पडसाद सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर उमटलेले दिसून येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एक वर्षापूर्वी मसाजोगचे sarpanch Santosh Deshmukh यांचं हत्येचं प्रकरण घडलं आणि त्यानंतर आता या 2 दिवसामध्ये तशीच एक घटना होता होता राहिली. एवढी मोठी गुन्हेगारी आणि जे असे बेदम मारहाण करणारे टवाळखोर गुंड जे आहेत यांच्यावरती वचक राहिलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की दादा पवार या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असून देखील की इथल्या आवारा गर्दी करणाऱ्या, गुंडगिरी करणाऱ्या तरुणांना त्यांच्यावरती कुठलाही नियंत्रण नाही, दबाव नाही, हे या घटनेवरून दिसून येतं. मला या गोष्टीतून एकच सांगायचं आहे की आताचे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी अशा टोळ्या कशासाठी पाळल्या असतील? का लोकांना दहशतीखाली ठेवायचं आहे, लोकांना आपल्या दबावाखाली ठेवायचं आहे आणि त्या माध्यमातून त्यांना नवीन राजेशाही स्थापन करायची, आपली वतनदारी पुनरुज्जीवित करायची का पूर्वीच्या ज्या काळामधल्या राजेशाही काळामधल्या वतनं होती त्या वतनांना भरभक्कम करायचे, नेमकं आपण कुठल्या दिशेनं चाललो आहोत हे या घटनेवरून दिसून येतं. आणि त्यातली त्यात लोकांच्यावरती जर असे अत्याचार होत असतील, लोकांना जर असे जीव घेणे प्रसंग त्यांच्यावर ओढावत असतील तर या राज्यामध्ये लोकशाही संपलेली आहे किंवा लोकशाही संपविण्यासाठी आता हे राज्यकर्ते एवढे माताळलेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये सगळ्यात जास्त पिळला जातो तो मध्यमवर्गीय मजूर माणूस, जो की अपार कष्ट करतो, अपार मेहनत करतो आणि विशेष म्हणजे या देशाला जगविण्यासाठी तो टॅक्स देखील भरतो. मग हा टॅक्स जातो तो कोणाच्यासाठी जातोय? आज जर तुम्ही पाहिलं तर या टॅक्सच्या माध्यमातून श्रीमंत लोक जे की मोठे मोठे उद्योगपती आहेत, मोठे मोठे राजकारणी आहेत, या टॅक्सचा स्वतः मात्र भरणा करीत नाहीत, परंतु राज्याच्या देशाच्या तिजोरीत जे काही महसूल जमा होतो त्याच्यावरती यांची मौजमजा वाढलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे लोकांच्या कष्टाचा पैसा बेभानपणे उधळणारी एक राज्यकर्त्यांची जमात या देशामध्ये, या राज्यामध्ये उदयाला येते आणि त्याचं हे प्राथमिक रूप म्हणून आपल्याला बीड जिल्ह्याकडं पाहावं लागेल. कारण बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय देणारं प्रशासन राहिलेलं नाही. सर्वसामान्यांना चे अडवणूक करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, राजकीय नेते असतील, हे फक्त लुटायचं काम करतायत. या माध्यमातून किंवा अशा परिस्थितीतून विकास कसा होणार आणि शिक्षणाच्या दृष्टीनं शैक्षणिक वातावरणाकडे नवतरुण कसा झुकणार? कारण त्यांच्यासमोर आपण कुठला आदर्श ठेवतोय? गुंडगर्दीचा आदर्श ठेवणार, त्या गुंडगर्दीतून समोर येत असलेली दहशत ठेवणार आणि त्या दहशतीखाली, दबावाखाली जगणारी लोकं ठेवणार, नेमकं काय ठेवणार? तर हे या निमित्तानं मला सांगायचं होतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.